बातमी मुंबईतून. मुंबईत टाटा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यंदा मॅरेथॉनचं 20वं वर्ष आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरातून याची सुरुवात झाली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हिरवा झेंडा दाखवून सकाळी 5 वाजता फुल मॅरेथॉनला सुरुवात झाली आहे. 12 ते 13 हजार स्पर्धक सहभागी झालेले पाहायला मिळाले. 10 किलोमीटर मॅरेथॉनला क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी हिरवा झेंडा दाखवत सुरुवात केली आहे. मुंबई टाटा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यंदा मॅरेथॉनचं 20वं वर्ष आहे, तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरातून या मॅरेथॉनला सुरुवात झाली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, मुंबईत टाटा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय उत्साह पाहण्यास मिळतोय?
नक्कीच आपण बघितलं दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण बघितलं तर टाटातर्फे टाटा मॅरेथॉन हे भरवण्यात आलेलं आहे आणि आपण बघितलं तर या ठिकाणी सर्व स्पर्धकांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी सकाळी 5 वाजता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची आपण बघितलं तर जी फुल मॅरेथॉन 42 किलोमीटरची याला हिरवा झेंडा दाखवलेला आहे आणि त्यानंतर आपण बघितलं धावपट्टीला सुरुवात देखील झालेली आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी मोठा उत्साह दिसत आहे. तसंच आपण बघितलं आता देखील या ठिकाणी आपण बघितलं CP Radhakrishnan राज्यपाल हे देखील या ठिकाणी आले. तसंच आपण बघितलं सुजाता सौनिक जे मुख्य सचिव आहेत त्या देखील या ठिकाणी आलेत आणि विशेष पोलीस आयुक्त देवेंद्र भारती तसेच क्रीडा मंत्री आपण बघितलं दत्तात्रय भरणे हे देखील या ठिकाणी आणि त्यांनी आपण बघितलं दिव्यांग यांच्या रनला हिरवा झेंडा दाखवला आहे. तसंच आपण बघितलं जे मेन ॲथलीट आहेत म्हणजे आंतरराष्ट्रीय रन आहे त्याला देखील त्यांनी हिरवा झेंडा दाखवला आणि या रनला देखील सुरुवात झालेली आहे.
जी
पण आपण या ठिकाणी बघितलं तर सकाळी सकाळी 5च्या दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो आपली 42 किलोमीटरची फुल मॅरेथॉन रन आहे त्याला आपण हिरवा झेंडा दाखवून या रनला सुरुवात केलेली आहे.
जी जी
तसंच आपण बघितलं दत्तात्रय भरणे 10 किलोमीटरच्या रनला देखील हिरवा झेंडा दाखवून यायला सुरुवात केलेली आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं तर मुंबई आता धावायला लागली आहे, कारण की दरवर्षीप्रमाणे यंदाही टाटा मुंबई मॅरेथॉनकडून हे मॅरेथॉन भरवण्यात आलेली आहे आणि हे टाटा मॅरेथॉनचा 20वा वर्ष आहे आणि या देखील आपण बघितलं स्पर्धकांमध्ये उत्साह दिसत आहे.
जी
मोठ्या उत्साहामध्ये आपण बघितलं स्पर्धक या ठिकाणी रन करत आहेत.
जी जी जी
तसंच आपण बघितलं या ठिकाणी दिव्यांग आलेले आहेत. दिव्यांग देखील आपण बघू शकता क्रिकेटची बॅट हातात घेऊन, क्रिकेटचा पूर्ण स्टंप हातात घेऊन, तसंच बास्केटबॉल हातात घेऊन संपूर्ण या ठिकाणी रनला त्यांनी देखील सुरुवात केलेली आहे. आनंदामध्ये ते देखील आपली रन एकदम सुरुवात केलेली आहे.
ठीक ठीक, धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.